मुंबईमध्ये सुरू झालेली घटना, मुंबईमध्ये मांडलेले विचार हे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जात असतात. येणाऱ्या 2024 एप्रिल मे मध्ये येणारं इलेक्शन आहे, ते EVM मध्ये होणार नाही तर बॅलेट पेपरवरती होईल, हे ठमकावून सांगायला पाहिजे. अडवाणी, त्याच्यानंतर त्यांच्या लिडिंगचे नेते त्यांनी EVMच्या विरोधामध्ये मोर्चे काढलेले मी तेव्हा बघितलेले. बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून EVM हटाव देश बचाव संविधान बचाव या उपक्रमासाठी, ह्या आंदोलनासाठी आज मंचकावरती तीन तीन वृत्तपत्राचे संपादक बसलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. अभिनंदन करेन की ज्या 10 लोकांनी ही संकल्पना आज मांडली, कारण मुंबईमध्ये असं प्रकारे आंदोलन कुठल्याही प्रकारे पक्षांनी, कुठल्याही ह्यांनी संघटनेने घेतलं नाही. आज मी समजतो ही सिम्बॉलिक अशी घटना आहे. मुंबईमध्ये सुरू झालेली घटना, मुंबईमध्ये मांडलेले विचार हे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जात असतात. संख्येने कमी आहोत, परंतु एक डिटर्मिनेशन झालेला आहे, एक निश्चय झालेला आहे की EVMच्या विरोधामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला रान उठवावं लागेल, वेळप्रसंगी रस्त्यावरची लढाई घ्यावी लागेल, जसं संपादक पोहरेकरांनी सांगितलं दंडुके घ्यावे लागतील. पुढच्या काळामध्ये हे घेणं गरजेचं आहे म्हणून मी असं समजतो. कारण देश गेल्या 2019चं देखील मी इलेक्शन बघितलं, 2024चं हे इलेक्शन, त्याच्यामध्ये जे 5 राज्याचं इलेक्शन झालं, आपल्याला सांगू इच्छितो त्या काळामध्ये मी मध्य प्रदेशमध्ये होतो. भारतीय बौद्ध महासभेचे 4-5 अधिवेशनं झाली, परिषदा झाल्या, तेव्हा लोकांनी मला सांगितलं की EVM का घोटाला आहे सब भीमरावजी. एक आमदार म्हणजे निर्दलीय ज्याला आपण म्हणतो, अपक्ष म्हणतो, त्याची गाठभेट झाली. बोला आने वाला हर समय मैं इलेक्शन लड़ाता हूँ, मैं गिरता हूँ, वो पार्लियामेंट का होए और पर मेरे को 2-2.5 हजार मिलता है, आज के समय में वो EVM machine में मेरा देखील वोट नहीं है, झिरो आ गया. ही उदाहरणं मध्य प्रदेशमधून 1,500 जेव्हा मी त्यांना सगळ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं 1,500 अर्ज इलेक्शन कमिशनरकडे आम्ही पाठवलेले आहेत की आमच्या मतदारसंघामध्ये अशा अशा गोष्टी घडलेल्या आहेत, बाबा त्याची चौकशी व्हावी. कारण डायरेक्टली तुम्ही हायकोर्टामध्ये जाऊ शकत नाही, कारण तुम्हाला लोकल अथॉरिटीकडे, कॉम्पिटंट अथॉरिटी जी निवडणूक आयोग आहे स्टेटचा, त्याच्याकडे ॲप्लिकेशन द्यावं लागतं आणि त्याची सुनावणी झाल्यानंतर त्याच्या विरोधात तुम्हाला हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागतं. आज परिस्थिती अशी आहे, अर्ज पडलेले आहेत पण सुनावणी होत नाही. मध्यंतरी ज्याचा संपादकांनी उल्लेख केला पोहरेकरांनी की दिल्लीमध्ये अधिवेशन झालं, लाखोच्या संख्येने लोक जमले होते तिथे. त्याच्या आधी 10 दिवसापूर्वी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि बऱ्याचशा तिकडच्या छोट्या छोट्या संघटना, संख्या तेवढी नव्हती म्हणजे आमची 500 लोक होते, परंतु सुप्रीम कोर्टाचे लिडिंगचे ॲडव्होकेट आज तिकडे बसले होते. त्या सभेला मी होतो. लिडिंगचे ॲडव्होकेट प्रशांत भूषण होते. त्यांनी हे झाल्यानंतर पत्रकारांशी वार्तालाप केला. त्यांनी सांगितलं एवढे पिटिशन पडलेले आहे, जेव्हा हे पिटिशन लिस्टेड होतील सुप्रीम कोर्टामध्ये तेव्हा मी ह्याच्यावरती आर्ग्युमेंट करणार आहे. 5-3 वर्ष झाली तरी ते लिस्टेड होत नाही. ही देशाची आज न्याय व्यवस्था ही कोणतरी PMO office त्यांनी सांगितलं की कंट्रोल करते. अशा प्रकारे आज देशातून EVMच्या माध्यमामधून हा देश सत्ताधारी, जे सत्ताधारी आहेत ते पुढे सत्ताधारी होण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. मी एक काळ असा देखील बघितलेला आहे, पोहरेकरांना सांगेन, 2003चा काळ होता तो, त्यावेळेला मी दिल्लीमध्ये होतो. अडवाणी आज देखील आहेत, अडवाणी, त्याच्यानंतर त्यांच्या लिडिंगचे नेते त्यांनी EVMच्या विरोधामध्ये मोर्चे काढलेले मी तेव्हा बघितलेले. येणारं 2024 एप्रिल मे मध्ये येणारं इलेक्शन आहे ते EVM मध्ये होणार नाही तर बॅलेट पेपरवरती होईल, हे ठमकावून सांगायला पाहिजे. राजकीय नेत्यांना देखील मी दोष देऊ इच्छितो की राजकीय नेते, राजकीय पक्ष ते नॅशनलाइज रजिस्टर आहे.
त्या पक्षाच्या लीडर लोकांनी येऊन याच्या विरोधामध्ये आवाज उठवायला पाहिजे. पदयात्रा वगैरे करताय त्या नंतर करा. हा ज्वलंत मार्ग आहे, ज्वलंत प्रश्न आहे आज देशासमोर. तो तुम्ही टॅकल केलात तर निश्चित या देशामध्ये लोकशाही पुन्हा एकदा प्रस्थापित होईल. किंवा जेव्हा मतदार जातो तेव्हा तो मतदान करत असताना किंतु परंतु बोलत असतो, अरे खरंच माझं मत बाबा बरोबर जाईल की नाही. ते जेव्हा किंतु परंतु येतो, जो लोकशाहीचा आत्मा हा मतदानाचा आहे तोच कुठेतरी ढळमळीत झालेला आहे. आज करोडो लोक आहेत ह्याच्या विरोधामध्ये आहेत, परंतु संघटित होत नाही. ही मला खरी म्हणजे दुःखाची गोष्ट वाटते. मी पंजाबला असताना मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की पुन्हा एकदा मला शेतकरी कामगार शेतकऱ्यांचे नेते टिकैत आणि त्यांचे सबऑर्डिनेट भेटले होते. भीमरावजी फिर से आंदोलन होगा, जो पहले हुआ था, आप आए थे दिल्ली और हरियाणा के बॉर्डर पर. ये बोलो भाई वो करते हैं ठीक है, हमारे अनाज को भाव मिलना चाहिए. लोग करते हैं ठीक है, उसमें एक ऐड कर दो, EVM हटाओ. ये आज तुम्हारे में इतनी ताकत है भाई कि मोदी और मोदी की सरकार, बीजेपी की सरकार केंद्र की तुम्हारे से भाई ढल गई थी और तुम्हाऱ्या मागण्या सगळ्या मान्य झाल्या, त्याप्रमाणे हे देखील ऍड करा. जिथे जिथे ही आंदोलनं होत आहेत, आज बार्टीचे पण लोक बसलेले आहेत तिथे, त्या प्रत्येक आंदोलनामध्ये हा EVM हा विषय येणं गरजेचं आहे. लोकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे आणि त्याच्या खिलाफमध्ये आपण आंदोलन करायला पाहिजे. मग शक्ती जनतेचा आवाज आहे तो दाबू शकत नाही या लोकशाहीमध्ये. एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आयोजकांचं अभिनंदन करतो. सुरुवात आहे, येणाऱ्या काळामध्ये मोठी आंदोलन ह्या मुंबईमध्ये आपण घेऊ हे आश्वासन आपल्याला देतो. इथेच थांबतो. जय संविधान, जय भीम.
EVM हटाव, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. EVM हटाव, EVM हटाव, EVM हटाव, EVM हटाव.